छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून गोरक्षकावर हल्ले करण्यात येत आहेत, परंतु अ, त्यांच्यावर जीव घेणे देखील हल्ला करण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत मिलिंदजी एकबोटे आपल्यासोबत आहेत. हे आज भद्रा मारुतीच्या दर्शनाला आले होते. अ, साहेब, अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये एका गोरक्षकावर खूप मोठा असा हल्ला करण्यात आलेला आहे, याकडे आपण कसं बघतो?
मी आज त्या गणेश शेळके हा जो गोरक्षक आहे त्याला भेटण्यासाठीच मी आलो होतो. तर
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून गोरक्षकावर हल्ले करण्यात येत आहेत, परंतु अ, त्यांच्यावर जीव घेणे देखील हल्ला करण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत मिलिंदजी एकबोटे आपल्यासोबत आहेत. हे आज भद्रा मारुतीच्या दर्शनाला आले होते. अ, साहेब, अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये एका गोरक्षकावर खूप मोठा असा हल्ला करण्यात आलेला आहे, याकडे आपण कसं बघतो?
मी आज त्या गणेश शेळके हा जो गोरक्षक आहे त्याला भेटण्यासाठीच मी आलो होतो. तर प्राणघातक हल्ला आहे, तो नशिबाने वाचलेला आहे. आणि तो असं सांगतो की माझ्याबरोबर पोलीस होते आणि पोलीस असताना माझ्यावर हल्ला झाला. आणि काही लोकांनी अशी माझ्याशी चर्चा केली किंवा लोक असं म्हणाले की पोलीस जे आहेत या ठिकाणी कसायांना सामील आहे आणि पोलिसांनी पूर्णपणे कसायांना सहानुभूती दाखवल्यामुळेच हा हल्ला झालेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने हा हल्ला झाल्यानंतर पुढची कारवाई व्हायला पाहिजे होती, ती कारवाई होण्याच्या बाबतीत सुद्धा काही त्रुटी आहेत असं लक्षात आलं. ते कल्याणकर नावाचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना मी आज फोनवरनं विचारलं तर ते म्हणले मी तपास करतोय, शोध घेतोय, अजून आरोपी सगळे मिळालेले नाहीत वगैरे उत्तर त्यांनी दिली. तर मला असं वाटतं की मी पोलीस खात्याला अशी विनंती करीन की जेव्हा कसायांचा मुद्दा येतो तेव्हा तुम्ही झिरो टॉलरन्सनी काम केलं पाहिजे. कसाई म्हणजे देशद्रोही अतिरेकी जितके नीच आणि नालायक आहेत तेवढेच कसाई नीच आणि नालायक आहेत. आणि शासनाला माझी विनंती आहे की शासनाने संभाजीनगर जिल्ह्याकरता एक विशेष गोसुरक्षा पथक निर्माण केलं पाहिजे आणि गोरक्षकांच्या तक्रारींची दखल घेतली गेली पाहिजे. गोरक्षकांना पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे आणि याच्याकरता शासनाकडे वेगळं पोलीस पथक असलं पाहिजे. हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा गोहत्या मुक्त झाला पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव तुम्ही धारण केलेलं आहे, या जिल्ह्यात गो हत्येसारखी अभद्र घटना घडता कामा नये. तर शासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि जनता जी आहे ती सर्वश्रेष्ठ आहे. शासनाने आणि भारतीय जनता पार्टीने हिंदूंना गृहीत धरू नये.
जर हिंदूंच्या हिताची कामं भारतीय जनता पार्टी करणार नसेल तर हिंदू दुसरा पर्याय सुद्धा निवडू शकतात. हे लक्ष हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी लक्षात ठेवावं आणि या ठिकाणी गोरक्षणाच्या कामाला सर्वोच्च प्राधान्य द्यावं अशी माझी विनंती आहे.
नक्कीच अ, महाराष्ट्रात अ, परंतु गोहत्याला एक बंदी आहे, पण परंतु सर्रासपणे गोहत्या इथं होत आहेत, प्रशासन कुठली कारवाई करत नाही, याकडे आपण काय बघ कसं बघतो?
अहो, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी गो गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला, परंतु नुसतीच घोषणा केली, नुसताच जी आर काढला. त्यानंतर त्या राज्यमाता म्हणजे काय ते डिफाईन झालं नाही. नंतर राज्यमातेला जर कोणी मारलं तर तो मनुष्यवधाच्या इतका गंभीर गुन्हा आहे, त्याच्याबद्दल ते कायद्यात तरतूद झाली नाही. त्यामुळं सरकार हे सवंग लोकप्रियतेच्या मागे धावत आहे आणि गोरक्षणाच्या बाबतीत सरकारची नीती स्पष्ट आणि स्वच्छ नाही, हे अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे.
शेवटचा प्रश्न, सर्वसामान्य लोकांना हे गो हत्या होताना दिसते परंतु पोलीस प्रशासनाला दिसत नाही, याच्याकडे काय कसं बघतो?
पोलीस पैसे खातात, दुसरं काय. आणि पोलीस पैसे खातात म्हणजे काय, तो जो सामान्य कॉन्स्टेबल आहे त्याला म्हणत नाही, पोलीस अधिकारी भ्रष्ट आहेत आणि वरपासून खालपर्यंत सगळे भ्रष्ट आहेत. आणि लोकांमध्येही फार मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. अशा प्रकारची चर्चा होणं हे चांगलं लक्षण नाही, हे मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो.
नक्कीच हे होते मिलिंद एकबोटे आणि यांनी देखील बोललेले आहे की योग्य ती कारवाई यांच्यावर अजूनही झालेली नाहीये, ती लवकरात लवकर व्हावा यासाठी देखील ते मागणी करणार आहेत. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.